ए अनु,
तिला झोप आली, झोप आलेली,
हे बघ इथे नाटकं.
आता रडा लागली,
झोप आली, झोप आलेली तिला.
काय झालं काय झालं? थांब बघ, स्वेटरची चेन कशी झाली. थांब थांबा, आपण स्वेटर नीट लावू. थांब,
काढून टाकते, दुसरा घाल.
दुसरं नवीन स्वेटर आपल्याकडं, अजून दुसरं घालू आपण. लय तंग करते मम्मी.
वैतागली ना तू तिला.
आता मी चालले जालन्याला.
कोण कोण सोडते तुला जालनाला?
मी मम्मी सोबत,
परत तू चलती मा.
म्हणून तर मम्मी आली मला घ्यायला. आहे ना ग मम्मी?
तुझी एक वस्तू आहे माझ्याकडे, तू जाऊ नाही जाऊ नाही शकत त्या वस्तूशिवाय.
कोणती वस्तू?
आहे माझ्याकडे एक, तू जाणारच नाही.
कोणती वस्तू ग?
मला का माहित.
कोणती वस्तू?
आणू असं.
आहे एक वस्तू. अनु अनु तिच्या अनु तिच्याकडेच असती दिवसभर.
अनुला घेऊन जाणार आपण. अनुला काय सोडायचंय त्याच्यापाशी?
काय वस्तू आहे ओळख?
आणू तुला चलायचं मा जालन्याला?
काय
आहे एक वस्तू ग, ओळखलं तर ठीक.
काय माहित बाबा, क्रांती.
हम्म
तिकडं काहीतरी पाहिलं असं तिने, मला लगेच चालू
काय पाहिजे बाळा तुला? धर बघ.
चालली काहीतरी घ्यायला ती.
हे बघ, हे बघ, हे बघ.
काही ते.
खेळायच्या सोबत. हा, तोंडात घालू नको.
अनु, ए अनु इकडे.
आणू तिकडं पाय पिलू.
<laughs>
आणून एक चैन कुठं घालवला काय माहिती.
अनु हुशारच आहे ना तेवढी.
थांबा, मी तुला ससा देते. हा, ससा दिसतो कसा? हो?
पायाचे ते. ए मस्ती.
ससा दिसतो कसा? बुवा बुवा.
<laughs>
खेळायला पाहिजे त्याला.
हम्म. खाणं पिणं नको तिला.
बसतो बाबा, मी बसतो बाबा, मी पण दमलो.
ए, तोंडात नाही घालायचा.
अगं तिथे आता सळसळ करते, जाऊ दे.
किती पक्की पकड बघ ना मम्मी मग. सोड सोड.
तेव्हा तेव्हा तू तीच म्हणते सोड म्हणून.
<laughs>
माझा ससा आहे तू. हम्म. हम्म. ससा ससा दिसतो कसा?
सासू इकडे दे ना, माझ्याकडे दे.
दोन मिनिटात जाते ती.
<laughs> घे, <laughs> घेऊन जाते ती.
उचल उचल उचल.
अनु ये अनु,
आजीला दे ससा, आजीला दे.
ये अनु, अनु मला दी, मला दी.
इकडे दे.
अनु मी घेऊ का हे? दाखव
<laughs>
घे ना मम्मी, घे ना.
दाखव.
देऊ नको तिला, तुझ्याकडेच राहू द्या.
कशी बघते बघती.
कशी बघायली मम्मी. देऊ नको मम्मी तिला.
वर पकड ना न्या, वर असा वर पकड, वर. हा, ती बघ कसं कर, वर बघ.
पकड
<laughs>
पकड, घे घे अनु घे.
ती लगेच उभा राहील, लगेच उभा राहील.
आता ते तुला पकडून उभं राहणार ती.
हा बघ ना आता.
उभी राहील ती. हो.
घे घे ससा ससा घे, ससा घे.
<laughs>
पोत वळण.
कुठे ससा? ससा कुठे गेला? कुठे गेला? कुठे गेला? कुठे गेला? आ!
उभं राहते ती पाय किती हुशार आहे.
किती हुशार बाळ आहे गं माझं तू, छोट छोट.
ते घ्यासाठी उभं राहती पाय किती हुशार आहे.
तिला कसं समजलं मला धरून उभं राहायचं म्हणून?
मग
किती हुशार आहे बघ गणू.
पप्पाचा दिमाग आहे ना तिच्या.
तसं फेकू नको, मग अजून तिच्याकडे जाशील तू. धर
तिकडे ठेव मम्मी, ते तिकडे ठेव ना, लांब ठेव, लांब ठेव. जाते ती घ्यायला तिथं.
ती थांबती का आता एका जागी ती?
त्याच्यामध्ये बसवलं ना गणू त्या वाकर मध्ये तिला, तर त्याच्यामधून चालते ती.
हम्म. पप्पा काय तो. <laughs>
आता तुला धरून उभा राहणार.
अरे रे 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 रे, हो ह्याच्याकडे आली ती चावी घ्यायला.
चाबीकडे आली ती.
चाबी घ्यायला.
ए चल इकडे, हे बघ हे बघ हे बघ.
जा जा मम्मी के जा.
अनु इकडे. ससा दिसतो कसा?
ती आलट होती पाय.
अख्खं घर फिरते ती.
अरे झोपली, अरे झोपली.
<laughs> हो.
या उशी कुठे, या उशी कुठे? उशी आणते, उशी आणते.
नेऊ ती दमली ना, ती डायरेक्ट देते टोक खाली टिकून.
चला झोपायच्यावर.
अरे बापरे, इकडे बघ गणी.
अरे झोपा झोपा बा,
ए गणी, गणी किती छान झोपलं माझं टकलं, किती छान झोपलं रे.
चल झोपा.
झोपा पिल्लू, पिल्लू याच्यावर झोपा. चला
झोपा चला.
<laughs>
बाप किती हुशार आहे ती.
किती किती हुशार आहे माझं बाळ. तिला तिला कसं समजतं बरं उशीवर झोपते म्हणून मम्मी?
झोपा.
उशी टाकली की झोपती ती ती.
<laughs> कसं करते बघ ती.
आज एकदाच दाखिला मी.
ए क्यूट बी. ए सरक, ए सरक, मला झोपायचंय, मला झोपायचंय उशीवर.
अरे वडवड कशी झोपा लागली.
सोड सोड सोड, मला झोपायचंय, मला झोपायचंय.
<laughs>
अरे न्या तिचं चेड झोपती निघतो. अय बाय बाय
इकडे बघ गणी.
कायच बाबा.
अगं बाप रे.
चिडू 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 चिडू. खायचा नाही, खायचा नाही.
ए खायचं रे.
झोप झोप.
कसं झोपतं गो याच्यावर. झोप याच्यावर बाळ, बाळ याच्यावर झोप, झोप याच्यावर, झोप याच्यावर.
अगं किती गुण करते तू.
म्हणून तर तिला एवढं हे करते म्हणून इथं ठेवते आता.
ए किती गुण करते.
झोपा याच्यावर.
या एकदा डॉक्टर तशीच करते बाई ती.
का ग? एवढं हुशार कसं काय झालं ग तू?
अनु याच्यावर कोण झोपणार? ससा तू झोप याच्यावर, झोप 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 याच्यावर. हा हा डाड गाई झोप बाळ, झोप हा झोप हा
झोपा तू, चल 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 झोप तू, झोप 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 तू इथं झोप झोप ना, झोप पिल्लू.
झोप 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 आणा याच्यावर झोप. किती क्यूट आहे ग हे बाळ. आता बळच झोपणार हा, आता बळच झोपणार.
हा उचलू नको, त्याच्यावर झोपून जाय तू, झोप झोप त्याच्यावर.
थांब थांब थांब, डोक्यावर ठेवा, डोक्यावर ठेवा. पकडा, थांब थांब ना, पक पकडायला पकड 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 पकड.
ए नको ग, वजन नको. नाही ग, झोप मग खाली, झोप पिल्लू.
जात लागला.
ए मम्मी डोक्याखाली घ्यायला लागली ती गणू.
डोक्यावर नको घेऊ पिल्लू.
सीधा करती काय काय की झाला.
हम्म
थांब थांब आपण करू हा सीधा. हा
चल झोप. अयो अरे ते डोक्यावर घेतली.
ए तिला कसं कळतं गणू बघ उलटी म्हणून.
अरे
डोक्यावर घेतली
या डोक्यात घेते ती आता. तू डोक्यावर कशाला घेऊन दाखला ग?
बाळ.
ती डोक्यावरच घेते आता. पाऊस पण दोन्ही हाताने.
गणू उलटी उशी होती तर तिनं कशी सरळ केली मग झोपली त्याच्यावर.
हम्म.
किती हुशार या.
पिल्लू पिल्लू उशीवर झोप चल.
उशीवर कोण झोपणार? ससा उशीवर झोपा.
चला चला चला.
झोप झोप याच्यावर हा, याच्यावर झोपा, चला झोपा याच्यावर. डोकं ठेव.
थकली का ती आता?
आता नाही झोपायचं, नाही झोपायचं आता.
नाही नाही, थकली आता ती.
चला उठा उठा.
दमले ती.
काय झालं?
झोप आली का आता?
गुदू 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 गुदू.
ए अनु, ए येडे.